सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या जनसेवा समूहानं आठ वर्षांपूर्वी चार संघांना सोबत घेऊन सुरू केलेली क्रिकेट प्रीमियर लीग आता व्यापक बनली आहे. आता सोळा संघांचा त्यामध्ये समावेश झाल्यानं भविष्यकाळात रणजी तसंच आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू या स्पर्धेतून तयार होतील असं मत आमदार विनय कोरे यांनी व्यक्त केलंय. कोतोली महा केपीएल स्पर्धेच्या चषक अनावरण कार्यक्रमात ते बोलत होते. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथं जनसेवा ग्रुप आणि महा केपीएल यांच्या वतीनं डे नाईट क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेच्या प्रथम क्रमांकाच्या चषकाचं अनावरण आमदार विनय कोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. दरम्यान महा केपीएल स्पर्धेत जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील उत्तम क्रिकेटपटूंना समाविष्ट करून जनसेवा केपीएल समूहानं तालुक्याच्या क्रीडा क्षेत्राला चालना दिल्याच्या भावना आमदार कोरे यांनी व्यक्त केल्या. यामुळं भविष्यकाळात या स्पर्धेमधून रणजी स्तरावरील तसंच राष्ट्रीय खेळाडू तयार होतील अशी भावना व्यक्त केली. विजेत्या संघाला एक्कावन्न हजाराचं रोख बक्षीस आणि चषक, तर उपविजेत्या संघाला एकतीस हजार आणि चषक, तर तृतीय संघाला पंधरा हजार आणि चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. अंतिम सामना आज सायंकाळी होणार असल्याचं केपीएल समूहाचे अध्यक्ष सागर वरपे यांनी सांगितलं. यावेळी जनसेवा समूहाचे संस्थापक सागर वरपे, शामराव वरपे, शंकर पाटील, प्रशांत पाटील, राजेंद्र गंधवाले, संतोष जंगम, कृष्णात पाटील, डॉक्टर संदीप पोवार, सुरेश सातपुते, सुदीप पाटील, आकाश सुतार उपस्थित होते.